Hey guys, welcome back to my YouTube channel Mark special dish and vlog. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्ही थंबनेल बघून समजून गेलाच असाल. तर आजचा व्लॉग आहे 31st special vlog.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर आता वाजलेले आहेत सकाळचे 6:15 आणि आम्ही काल कामावर जायचं आहे. म्हणजे माझी आहे फर्स्ट शिफ्ट आणि पप्पांची पण आहे फर्स्ट शिफ्ट. तर जेव्हा आमच्या दोघांची फर्स्ट शिफ्ट असते तेव्हा मम्मीची खूप जास्त घाई असते आणि मोनाली पण जाईल 9 वाजता. तर आता उठलेलं आहे, पप्पांची आंघोळ झालेली आहे, माझी आंघोळ करायची आहे, मला लेट झालेलं आहे. आता पटकन मी चाललो आहे आंघोळीला. आणि मम्मी हे बघा, जेव्हा माझी आणि पप्पांची दोघांची पण फर्स्ट शिफ्ट असते आणि मोनालीला पण जायचं असतं तेव्हा मम्मीची खूप जास्त घाई होते. Hi mummy.
हाय.
तर मम्मीला लेट झाल्यामुळे मम्मी बघत नाही आहे. तर आणि मम्मीला पण बैठकीला जायचं, त्याच्यामुळे मम्मीला आवरायचं आहे लवकरात लवकर. मम्मी हे बघ इकडे करत आहे चपात्या,
सुटलं चपाती
चपात्या करत आहे मम्मी. आणि इकडे केलेली आहे मम्मीने डब्याला आम्हाला मांजरीची भाजी आहे ना का मम्मी? मांजरीची भाजी. आणि इकडे चहा करत आहे, हे बघा. आता तर चला, आता मला पण आंघोळ करायची आहे, मला लेट झालं तर पटकन आंघोळ करतो आणि आंघोळ झाल्यावरती तुम्हाला भेटतो डायरेक्ट. चला.
A few minutes later.
हे गाईस, तर माझी तयारी झालेली आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झाली, तयारी वगैरे झाली, देवाला पाया वगैरे पण माझं पडून झालेलं आहे.
आता निघ पटकन.
आणि मम्मी भरत आहे डब्बा, हे बघा, कारण की मम्मीची पण घाई झालेली आहे. मम्मीला बैठकीला जायचं आहे. पहिले बैठक दुपारी असायची, आता सकाळी असतात, त्याच्यामुळे मम्मीला थोडी घाई झाली. मोनाली झोपलेली अजून, आता उठेल मोनाली पण. मम्मी झाले डब्बे?
झाले ग भरला आता निघ.
हा बघा, माझा डब्बा भरून झालेला आहे. पप्पांचा भरला?
नाही, पप्पांचा हा डबा त्याला लावून घे, हा बघ भरून जा.
हां लावतो, थांब, पहिले हात धुतो. जय सद्गुरू. पप्पांची पण तयारी झाली, पप्पा सॉक्स घालायला लागले आता. मला पण बरं नाही वाटत आहे, ताप आला होता, त्याच्यामुळे मला गोळ्या पण घेऊन जायला लागतील. तर बॉटल घेतो, बॉटल जाऊ जरा कंपनीत जाऊनच भरेल, कंपनीतच पाणी भरेल, आता नाही भरत. तिकडे बॅग वगैरे फक्त भरून घेतो आणि मग निघतो. तर आता आमची तयारी वगैरे झाली आणि आम्हाला लेट पण होत होता जायला. आणि माझी आणि पप्पांची एकच शिप होती, त्याच्यामुळे आम्ही दोघंसुद्धा जायला निघालो फर्स्ट शिपला. तर आता आपण डायरेक्ट दुपारी भेटूया, डायरेक्ट 3 किंवा 4 वाजता. Bye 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 bye.
A few hours later.
Hey guys, तर आता मी कामावरून सुटला नाही आलो आहे चित्रालयाला. तर मला पार्सल घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मी चित्रालयाला आलो आहे. तर मम्मीसाठी मम्मीने काहीतरी आणायला सांगितलं होतं आणि माझ्यासाठी पण घ्यायचंच होतं. हे गाईज, तर आता आपण भेटतोय जवळपास 7-8 तासानंतर, म्हणजे 8-9 तासानंतर ऑलमोस्ट आपण भेटतोय. तर मी आता चित्रालयाला आलो आहे. मम्मीने पार्सल आणायला सांगितलं होतं मम्मीसाठी आणि माझ्यासाठी पण काहीतरी मला खायला घ्यायचं होतं, त्याच्यामुळे चित्रालयाला आलो आणि पार्सल वगैरे घेतलेलं आहे आणि आता चाललो आहे घरी. तर आता घरी जाऊन आपण डायरेक्ट भेटू आणि केक पण करायचे आहेत घरी जाऊन, त्याच्यामुळे लवकर जाऊ घरी.
तर आता उद्यापासून न्यू इयर आहे आणि पहिल्या वर्षाने सोमवार पण आहे, त्याच्यामुळे हार वगैरे घ्यायचं होतं, तर मग हार वगैरे घेतला एक. तर जात होता तेव्हा हारवायचं दुकान दिसलं ना, इकडंच आम्ही हमेशा हार नेतो. मग तिकडनं एक हार घेऊन घेतला आणि आता निघतो मग. चला.
20 minutes later.
हे गाईज, तर आता मी घराच्या इकडे आलेला, म्हणजे घरी आलाय. मम्मी बघूया काय करते. चला, झाड तर उघडंच ठेवलंय मम्मीने, काय करते काय माहिती. झोपले असेल तर TV बघत असेल. मम्मी झोपले का का बरं नाही वाटत का काय? TV बघता बघता झोपून गेलं. हे बघा, TV चालू आहे आणि तशीच झोपून गेलं आहे TV बघता बघता. चला आता मी पण फ्रेश होऊन घेतो आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटतो. मला केक पण करायचे आहेत अजून. चला मग फ्रेश होतो, नंतर भेटतो. तर आता मी बाहेर खायला आणलं होतं, ते आमचं खाऊन वगैरे झालं आणि मला केक करायचे आहे. तर सगळ्यात पहिले मी क्रीम फेटून घेतो. मम्मी माझी हेल्प कर थोडी. तर आता केक मी बनवलेले आहेत, म्हणजे कालच बनवले होते, बरं झालं मी, त्याच्यामुळे दोनच केक आहेत आणि मला घरचा एक बनवायचा आहे, तर अजून काहीच प्रिपरेशन नाही आहे. बघू बनवला तर बनवेल. तर आता मी सगळ्यात पहिले क्रीम वगैरे मोजून घेतो आणि क्रीम फेटतो आणि क्रीम फेटल्यानंतर मग आपण करूया डिझायनिंग, कारण की माझी केक करून झालेली आहे, तुम्हाला दाखवतोच मी थोड्या वेळात. फक्त डिझाईन करायची बाकी आहे. तर जरा पहिले क्रीम फेटून घेऊ. तर त्याच्यात एक काम करतो, पहिले चॉकलेट मेल्ट करून घेतो आणि केकवरती चॉकलेट ओतून घेतो, जेणेकरून मग ते सेट होईल तोपर्यंत माझी बाकीची क्रीम फेटून दुसऱ्या केकला डिझाईन होईल. तर तसंच करतो. क्रीम काढला होता मी बॉक्स, पण तेच करतो आता पहिले. हा चॉकलेटचा केक आहे, हा चॉकलेटचा केक आहे आणि हा पायनॅपलचा आहे. तर दोन्ही केक बनवून तर ठेवलेले आहेत मी. आता दुसरा घरचा बनवेल, तोपर्यंत चॉकलेट मेल्ट करून घेतो. हे गाईस, आता माझी क्रीम वगैरे फेटून आली आहे. बघा मम्मीचं काम चालू झालेलं आहे, मम्मी झाडून काढत आहे आता. मम्मी किती वाजले ग? 4:30, 4:45, 4:45 वाजत आले.
5 वाजले.
नाही ग, 4:45 वाजले असतील.
जा बघ.
अरे यार कुठे? हा ग, 4:54 झाले. तर मला पटापट केक करून घेऊ दे. मला केक पण करायचा, सोबत व्हिडिओ पण शूट करायचे आहेत, केकच्या रील बनवायचे आहेत. तर कारण की मी 100 डेज चॅलेंज चालू केलेलं आहे. तर पहिली व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच, म्हणजे आजच बघा. आता ब्लॉग कधी येतो त्याच्यावरती डिपेंड आहे. 1 तारखेला मी पहिली व्हिडिओ पोस्ट करणार आहे. मग मला व्हिडिओ ती एडिट करायची, अजून एकसुद्धा व्हिडिओ एडिट नाही केलेली आहे मी. तर बघू, तर आता तो माझा पहिले चॉकलेटचा हॅपी न्यू इयरचा केक आहे तो बनवून घेतो, त्यानंतर घरचा केक शिजत ठेवतो, दुसऱ्या केकची डिझाईन करतो. चला मग थोड्या वेळात भेटू, माझा केक करताना दाखवतो मी कसे आहेत केक. तर आता हे बघा, केक बनवायचा, एक चॉकलेट केकवरती चॉकलेट ओतून ठेवला आहे फ्रीजमध्ये आणि त्या दुसरा केकाची डिझाईन करून घेतो. तर आता व्हिडिओ पण शूट चालू आहे. माझा सेटअप बघा, छोटासा सेटअप आहे. स्टँड नाही लावलं, स्टँड लावल्यावरती स्टँडला परत काढायला हे होतं.
चालू आहे.
हो, तर स्टँडला लावल्यावरती परत स्टँड काढायला प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ते डायरेक्टलीच करून घेतो. माझ्या इकडे व्हिडिओ पण चालू आहे. आता या मस्त असं रोज करूया आपण.
हे काय सर, आता वाजलेले आहेत 6:30 6:45 वाजत आले आणि मोनाली अजून आलेली नाही, म्हणजे येईल आता एवढ्यातच ती. आणि माझा मी हा बघा या इकडे केक शिजत ठेवलेला आहे घरच्यासाठी, ठेवू नको ठेवू नको करून, कारण की बटन खराब झाले आणि किचनचा एक दुसरा फॅन चालू तो करायला दादा येणार होता, त्याच्यामुळे मम्मी बोलली की परत धक्क्यावरती उभं राहायला लागलं तर फॅन करताना, त्याच्यामुळे हा बघा हा वरचा फॅन एक्झॉस्ट फॅन, त्याच्यामुळे मग मी नव्हता ठेवला, मग आता ठेवला. नाही तर केक वगैरे भरून ठेवतो, कारण केक 6:30 द्यायचे होते पण 6:45 झाले, अजून काय फोन नाही आला आहे, पण मी माझं भरून ठेवतो, रेडी करून ठेवतो. आणि माझे जे स्टिकर होते ना वरती लावायचे ते संपले आहेत, त्याच्यामुळे आज मला हातानेच लिहावं लागेल. थांबा तुम्हाला बाजूवाल्यांकडे गेलं आहे. आणि हे बघा पुठ्ठे, ह्याच्यावरती मी हातानेच लिहिलं मार्केट बेकर दोन्ही, ह्याच्यावरती स्टिकर संपल्यात. मम्मी तिकडे हसते, तिथपर्यंत आवाज येतोय. तर मी केक घेऊन येतो आणि केक पटापट भरून आणि फ्रीजमध्ये ठेवून देतो, म्हणजे मागितला का लगेच नेऊन देता येतं. ही बघा मोनाली पण आलेली आहे. ह्या मोनाली, हे बघ केक, हा हॅपी न्यू इयरचा एक बनवला आहे आणि म्हणजे हा बघा हा हे आईसाठी एक आहे आणि हे एक हॅपी न्यू इयरचा आहे.
आई.
माझ्या मोबाईलची क्लॅरिटी थोडी खराब आहे. काय आणलं आहे का?
चिकन आणि मम्मीसाठी फुलं.
हे बघा गजरा करायला मम्मीसाठी फुलं आणल्यात मोनालीने, गजरा करायला ही शेवंतीची आणि मोगऱ्याची फुलं आहेत आणि चिकन.
शेवंतीची मी कापून
मग मोनालीची आज हे गाईस, तर आता हे बघा इकडे मम्मी बसलेली आहे. मम्मी काय करते ग?
गजरा.
अगं मोनालीने फुलं आणले, त्याचा गजरा करत आहे आणि मोनाली पण तिकडे बसलाय. मम्मी जेवायला काय करेल का? मला भूक लागलंय.
तुला अख्खा दिवस भूकच लागते.
अख्ख्या दिवस भूकच लागते, तर मग भूक लागल्यावरती भूकच लागली सांगणार ना. काय खाल्लंय मी कधीपासून काहीच नाही खाल्लं, फक्त ते आणलं होतं चायनीज भेळ वगैरे तेच खाल्लं.
आठ
केस वाढले थोडेसे, पण नंतर कापेन, थोडेसे अजून वाढवून दे, मग असं कलर करेन मस्त. हा मम्मी कलर करेल असं मस्त मधल्या मधल्या केसांना, नंतर कापेन.
हा. टपोरी वाटशील बरोबर मवाली.
छपरी बघू आज मम्मी आणि मोनाली काय बनवते.
मुंबईला.
मला तर मस्त अशी बिर्याणी खाऊशी वाटलंय, पण काय माहिती मम्मी बनवते का काय करते.
मी तर खाऊन आली बिर्याणी.
मोनाली तर तिच्या ऑफिसला पार्टी होती तिकडेच मस्तपैकी असं खाऊन आली आहे, पण मला खाऊशी वाटली आहे.
ये देख मेरा गजरा इथं पण टाकाय पाहिजे ना.
मम्मी मला हातात घुसली सुई,
गाव बरं झालं.
म्हणजे कुठं पण काय टोचून ठेवतेस ग?
हे बघा, तर जरा हा थोड्या वेळामध्ये माझे दोन केकच्या ऑर्डर्स होते ते बनवून झालेले आहे. दुसरा एक बनवायचा आहे मला, तो मी बनवून घेतो आणि बनवल्यावरती मग तुम्हाला भेटतो. हे गाईस, तर आता माझे ना ऑर्डरचे केकसुद्धा झाले बनवून आणि देऊनसुद्धा झाले आणि घरचा केक जो बनवायचा होता ना मला तो सुद्धा बनवून झाला. एकदम सिम्पल आणि 10 मिनिटात मी डायरेक्ट केक बनवून टाकला पटकन मस्त असा. तर आता इथे बनवत आहे मम्मी आणि मोनाली जेवणाची तयारी करते. काय काय करणार थांबा मोनालीला विचारूया आपण.
काय
इकडे बघा, इकडे आहे मम्मी आणि मोनालीने आणलेली फुलं, ती मस्त.
तुम्हाला काय मजा वाटेल, मला परत वास आला नको
आता मोनाली काय करते? चिकन काय करणार आहे चिकनचं?
भाजी आणि फ्राय
हे बघा चिकनची मोनाली फ्राय पण करणार आहे, पण भाजी.
काढून घेऊ ह्याच्यात लगेच फ्राय टाकून देशील.
आणि हा कांदा मम्मीने फ्राय केला आहे एवढा सारा भाजीसाठी आणि इकडे भात लावलाय आणि केक पण आमचा रेडी आहे.
ते ताट धुतलं कोणतं नाही राहिलं मी चिकन ह्याच्यातच टाक ना सध्या, ह्याच्यात काढून टाकलं का मग हे धुवून घेता येईल.
तर मस्त असं आता आम्ही बनवू जेवण. तुम्हाला दाखवतोच मी मोनाली काय काय बनवत आहे ते करता करता. दोघींचं डिस्कशन चाललेलं आहे कसं कसं करायचं ते.
काय ते
तर हे बघा मस्त असं. तर आता मी पण आता मोनालीला आणि मम्मीला हेल्प करतो करायला जेवण आणि नंतर मग तुम्हाला दाखवतोच मी आम्ही काय काय बनवतोय ते स्टेप बाय स्टेप.
मला वाटण काढायचं होतं म्हणून.
चला मग बघूया आपण.
थांबा पोच.
हाय मोनाली, मला भूक लागली का? जेवण झालं का?
नाही.
जरा जोरात बोलत जा मोनाली, तुझ्या ब्लॉगमध्ये आवाज नाही येत, एवढा पण नाही जोरात.
नाही.
तर हे बघा इकडे शिजत आहे मोनालीचं चिकन तवा फ्राय आणि इकडे शिजत आहे चिकनची भाजी आणि भात तर ऑलरेडी झालेला आहे. मला खायची होती बिर्याणी, पण आज मोनालीने बिर्याणी नाही बनवली कारण की ती ऑफिसला खाऊन आली होती ना त्याच्यामुळे.
थांबा जरा.
तर हे बघा किती मस्त टाका ना तिकडे.
थांबा.
हे बघा चिकन फ्राय केलंय मोनालीने, मस्त असं चिकन तवा फ्राय, किती भारी दिसतंय ना मोनाली. कोथिंबीर टाकतेस. तर हे बघा चिकन फ्राय आणि भाजी, भाजी बघ.
झालं ना?
हो झालं, राहू दे आता, कशाला परत येत दहा वेळा ना. मोनालीला खूप आमच्या सवय नुसतं चालवत राहायची.
बस.
हे बघा चिकनची भाजी
चिकनचा रस्सा.
टणटण वाजते मटण वाजते, मटण शिजलं दात काय ग आता दुखती या दाड सजनी रसा रसा वाढ ग, हाडाने दुखती या दाड सजनी रसा रसा वाढ ग.
टंटन वाजलं मटण. हाडानं दुखती.
बघा आमची मोनाली नाचते. चला आता जेवण पूर्ण झाल्यावरती मस्त असं आम्ही जेवून घेऊ. तुम्हाला जेवण तर ऑलरेडी मी दाखवलेलं, आहे आम्ही काय केलंय ते.
तुम्हालाच आहे काय?
त्यामुळे डायरेक्ट आता आम्ही तुम्हाला जेवल्यावरतीच डायरेक्ट भेटू cake cutting करताना.
हॅलो.
हा मोनाली
आणि टेस्ट करते थोडं.
दाखव कसं लागते, कसं लागते मला पण दाखव ग, मला भीती वाटते का गरम असेल तर.
नाही.
दे ना तोडून.
घे ना, तो घे ना, हे घे.
मस्त झालं.
गरम आहे, मस्त झालं आहे. हो,
मी सगळे दोन्ही पण तुमचे आहेत.
मला असं चिकन तव्यामधले आहेत ना कलेजी फ्राय खूप आवडते. चला आता तुम्हाला मी जेवण झाल्यावरतीच भेटतो मग direct.
A few minutes later.
Hey guys, तर आता आमचं मगाशी जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झालं आणि मी जस्ट TV बघत बसलेलो आहे आणि मम्मी आणि मोनाली आणि पप्पा ते जाऊन झोपलेसुद्धा, म्हणजे जागे आहेत. मोनाली आणि मम्मी जागी आहे, TV बघत आहे आणि पप्पा तर झोपले. पप्पांना पण फर्स्ट शिफ्टला जायचं आहे, मला पण फर्स्ट शिफ्टला जायचं आहे. पण मी केक बनवला तर मला cake cutting करायचं आहे आणि मी TV बघत आहे. तर वाजलेले आहेत 10:45, म्हणजे जवळपास अजून 1-1.25 तास बाकी आहे. माहीत नाही कसं जाईल, कारण की मला पण झोप आलेली आहे. तर बघू कापतो केक की राहतो ते बघू. कापायचा तर आहेच 12 वाजता, बघू काय होतं. आणि खूप जण लोकांनी स्टेटस टाकले आहेत आणि खूप जण ओळखून असतील की आपण marathi आहे, तर marathi नवीन वर्ष आपण गुढीपाडवाला आपलं साजरं होते. असं जरुरी नाही आहे की कोणी कोणता म्हणजे कोणता फेस्टिवल कधी सेलिब्रेट करायचा. हे marathi आहेत तर फक्त गुढीपाडवाला करायचा आणि हा दुसरा लोक आहे त्यांनी सगळ्यांनी करायचं, जरुरी थोडी ना आहे. आपल्याला आवडतं आणि आपल्याला करायचं मग आपण करू शकतो कोणते पण फेस्टिवल साजरे. चला मग आता हे सर्व राहू दे, ज्याची जशी ज्याचे विचार ज्याची जशी सोच तशी याच्यासाठी. तर आता थोड्या वेळाने आम्ही केक कापू ना, तेव्हा तुम्हाला मी आता भेटतो. चला मग. हे गाईस, तर आता वाजलेले आहेत वर्ष चेंज व्हायला, म्हणजे 2024 चालू व्हायला उरलेले आहेत फक्त 4 मिनटं. तर आता 4 पण आहे, 57 58 59 60, 3 मिनटं उरलेले आहेत आणि 3 मिनटानंतर 2024 चालू होईल. ते 2023चं सर्वांना वर्ष आनंदातच गेलं असेल, ज्यांना आनंदात गेलं नसेल, काही प्रॉब्लेम्स आले असतील त्यांना होप सो मी प्रेयर करेल की येणारं जे 2024 वर्ष आहे सर्वांना सुखात आनंदात जाऊन दे. तर आता उरलेले आहेत फक्त 3 मिनटं. तर मम्मी ते बघू जागे आहेत का, ते झोपले. मम्मी मम्मी झोपली. मम्मी, मोनाली, पप्पा सगळ्यांना झोपले. तर केक करून ठेवला होता आम्ही कट करायला, पण ते सगळे झोपून गेले. त्याच्यामुळे आता बघू केक तर नाही कट करणार, उद्या सकाळी वगैरेच करू किंवा संध्याकाळी आल्यावरती उद्याला, कारण की आता मी एकटा कुठे कट करू, त्याच्यामुळे तर राहिलं तसं तर मी पण झोपतो. मी एवढ्या वेळ जागला होता, आता झोपतो. तर चला, तर तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारे हे पूर्ण वर्ष तुम्हाला सुख आनंदात आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
The next day.
Hey guys, good morning, शुभ सकाळ.
फक्त तिथे डोकं टेकायला निघतोच 5च मिनिटं लागतं जातील.
तर आहेत ना, काल न्यू इयर होतं, पण आम्ही काल केकच नाही कापला.
पहिला दिवस
सॉरी, आज न्यू इयर आहे, पण काल रात्री 12 वाजता केक कापायचा होता, पण कोण उठलंच नाही, सगळे आळशी तसे झोपून राहिले.
हे बघ ना बाय.
तर आता सकाळी उठलं तर आम्ही चालले कामावरती. आज पण फर्स्ट शिफ्ट आहे, खूप लेट झालेलं आहे आज, पण केक कापायचा आमचा बाकी आहे अजून. तर आता आम्ही सकाळीच केक कापून घेतो आणि न्यू इयर करतो सर्वांना. चला मग या तुम्ही पण.
कापा.
Happy new year.
Happy new year.
New year.
तुम्हाला सर्वांना नवीन पप्पा नीट तर कापा.
थांब, उद्या रस्ते आले ना.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी तंबाखू खाल्ला, मी कुठं खाणार आहे?
इथून पुढे ठेवायला जरा डिश अशी मला खामत
हार्ड.
उचला ना जरा, मला हे कमी हे कसं काय उचलू?
लागला ना मला.
देवाजवळ ठेवा, खातो. गोळ्या घेतल्यास?
नाही, एकच गोळी उरलंय कालची.
तशी पिशी नाही बाबा. दे ते दे इकडं माझ्याकडे. उपास आहे, उपास. हो मग बरं झालं नाही खाला.
पप्पा धरा.
सोमवार आहे, दात नाही घासलं सांगायचं तर उपास आहे सांगा.
धरा मोनाली.
दात कुठे घासलात?
मम्मीकडे दे मोबाईल, दे मम्मीकडे थोडं, काही नाही होत त्याला.
माझा उपवास आहे.
हे बघा ना, लवकर रात्री चारायला सांगितलं तर रात्री झोपून राहिली ना आता आळशी.
थोडूसच चार.
पप्पांना
तंबाखू खाणार.
तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
झाला आता बस.
ते येणारे वर्ष तुम्हाला सुखद आनंदात जाऊ ही ईश्वराची प्रार्थना. Bye bye.
Happy new year.
Happy new year. पाया पडतो बापाचे.
Happy new year.
तर आमचा हा न्यू इयर स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू असेल एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.